अशा वेगवेगळ्या भागातले त्यांचे विषय आहेत. त्या विषयाला कुठंतरी मदत व्हावी, ते विषयाची सोडवणूक व्हावी, या दृष्टिकोनात आमची चर्चा झाली. त्याच वेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की मी एक दिवस सभा आयोजित करतो, त्या सभेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे. आणि आम्ही त्यावेळेस शब्द दिला की तुम्ही ज्या दिवशी सभा आयोजित करा त्यावेळेस येऊ. त्या पद्धतीनं त्यांनी अकरा तारखेला तिथल्या ग्राउंडवर सभा आयोजित केलेली आहे. मुख्यमंत्री पण जाणार आहे, मी पण जाणार आहे. अशा पद्धतीनं तो कार्यक्रम आहे.
शिवतारें ना कुणाकुणाचे फोन आले होते दादा?
नाही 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 हे तुम्ही मला मूर्ख समजू नका. मी सांगायचं तेवढं सांगितलेलं आहे. मला जेवढं बोलायचं, मला घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे मला जेवढं बोलायचं तेवढं मी बोललेलो आहे.
दादा, काही जागा वाटपांचा अजून सातारा आणि नाशिकच्या.
ते पण सगळं होईल, आपण काळजी करू नका.